एकदम टेस्टी अशी आपली सुरळीची वडी तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गुजराती आणि महाराष्ट्रीयन अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे खांडवी. खांडवी हा प्रकार किंवा सुरळीची वडी हा प्रकार खूप सोपा आहे. फक्त प्रमाण योग्य पाहिजे, बेसनची कन्सिस्टन्सी योग्य पाहिजे, त्याचा थिकनेस योग्य पाहिजे आणि ते व्यवस्थित शिजलंही पाहिजे. तर कोणती काळजी घ्यायची या तिन्ही गोष्टी करताना मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खांडवी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे एक वाटी दही घेणार आहे. एक वाटी दही घेतलं आहे, तर व्यवस्थित घ्यायचं. त्याच्यावरती दही घेतलं आहे, एक वाटीच बेसन घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित यानेच दह्यामध्येच मळून घ्यायचं. परत आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. त्याच्या आधी आपण हळद, एक चमचा हळद टाकणार आहोत. टीस्पून असतो आपला, तो छोटा चमचा हळद टाकतोय. खूप जण लाल तिखटसुद्धा टाकतात, तिखटपणा थोडासा येण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तर टाकलं तरी चालतो. मी इथे हिरव्या मिरचीचा तडका आपण जेव्हा देतो तो लागतो, तिखट लागतो, त्याच्यामुळे मी नाही टाकणार. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नक्की टाका लाल तिखट थोडंसं. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड करते आहे. आणि हे सगळं आधी जे दही आहे आपल्याला त्याच्यातच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतील. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. मिक्सरमध्ये एकदम व्यवस्थित होऊन जातं ते, गुठळ्या नाही होत मिक्सरमध्ये फिरवल्यावर. व्यवस्थित फेटून झाले. ज्या वाटीने तुम्ही बेसन पीठ घेतले, ज्या वाटीने तुम्ही दही घेतले, त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचे. जर मिक्सरमध्ये केलं तर व्यवस्थित स्मूथी होते, एक पण गुठळी होत नाही. आणि आपण अद्रक पण टाकणार आहोत. तर मी इथं अद्रक घेते आहे, 1 चम्मच खलबत्त्यात वाटून घेतले. जेव्हा मिक्सरमध्ये तुम्ही कराल तर तुकडा टाकला तरी चालतो. तर मी इथं घेतले आणि 2 वाटी पाणी ॲड करणार आहे. मी 2 वाटी पाणी ॲड करणार आहे. तर लक्षात घ्या, ह्याची गुठळी एक पण नाही झाली पाहिजे. गुठळी झाली तर ते तुम्हाला व्यवस्थित होणार नाही आणि खूप खूप त्रास होईल परत. तर हे गुठळी न होता व्यवस्थित करून घ्यायचं. आणखी एक वाटी पाणी मी टाकणार आहे ह्याच्यात. आणखी एक मी आधीचं पाणी आपलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, त्याच्यानंतर मी आणखी एक वाटी मिक्स करून घेते आहे. तर मी हलवत हलवत गुठळ्या वगैरे होऊ नये या दृष्टीने वरती आहे. तर आता हे आपलं व्यवस्थित एक वाटी पाणी ॲड झालं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. एकदम व्यवस्थित तयार आहे, हवं तसं आपल्याला. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. कढई घेतली आहे, पॅन पण घेऊ शकता तुम्ही. आणि हे आपलं मिश्रण आहे ते एकदम व्यवस्थित ह्याच्यात सोडून द्यायचं आणि ह्याला हलवायचं आहे, कंटिन्युअसली हलवायचं आहे, अजिबात मध्ये चिटकू वगैरे द्यायचं नाही.
व्यवस्थित काढून घ्यायचं आणि हलवत राहायचं. आपल्याला थिकनेस, आपल्याला जसं केकचं बॅटर वगैरे असतं त्या पद्धतीने थिकनेस आणायचं आपल्याला. त्याच्यासाठी एकदम कंटिन्युअसली हलवायचं आपल्याला त्याला. असं कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे. जर नाही हलवलं तर खाली गाठी होते, म्हणजे असं जसं आपण बेसन करतो पातळ बेसन तसं होतं. ते कंटिन्युअसली हलवायचं आपल्याला असं. तर मी तुम्हाला आत्ताची माझी थिकनेस दाखवते. हा नाही झालेला आपला थिकनेस. तर हे कंटिन्युअसली हलवायचं आपल्याला, कंटिन्युअसली म्हणजे कंटिन्युअसली, नाही तर गाठी होतात. तुम्ही मध्ये 1 मिनिट जरी सोडलं ना तरी गाठी होतात, त्याच्यामुळं कंटिन्युअसली हलवत जायचं. माझी योग्य थिकनेस तयार झाली आहे. आता ह्याला काय करायचं, थोडंसं ताटावर घ्यायचं आणि होतंय का म्हणजे पसरटपणा येतोय का पिठाला ते पाहायचं आहे. घेतले आणि आपण नाही का स्पॅच्युलाची मदतीने पाहणार आहे पसरते का, तर हे एकदम व्यवस्थित पसरते म्हणजे आपलं पीठ तयार आहे. आता सगळं पीठ असंच काढून घ्यायचं आहे आपल्याला ताटावरती. चला तर काढून घेऊया. घेते माझ्या मोठ्या ताटावरती, तर वरच्या साईडला काढून घ्यायचं, असं पसरवायचं सगळीकडं. आणि काय करायचं, जे पीठ राहिलं आहे ना त्याच्यावर मात्र ताट झाकून ठेवायचं. तर आधी हे पसरून घेऊया आपण, पटकन पसरून घेऊया. असं खालच्या साईडला करायचं, हे पहा. तर या पद्धतीने झालं पाहिजे. तर मी सगळं व्यवस्थित असं पसरून घेणार आहे, एकदम व्यवस्थित पसरून घ्यायचं. असं थिकनेस योग्य ठेवायचं, व्यवस्थित नाही केलं तर वड्या व्यवस्थित नाही पडणार. तर मी करून घेते हे पद्धतीने एकदम व्यवस्थित करून ठेवलं आहे. थिकनेस व्यवस्थित ठेवायचा, थोडंसं कमी जास्त झालं तर चालतं, पण अशा पद्धतीने असलं पाहिजे. हे पहा एकदम व्यवस्थित दिसते. ताटाला करून घेतले व्यवस्थित. असंच आपल्याला बाकीच्या ताटांना सुद्धा करून घ्यायचं आहे. चला तर मग करून घेऊया. ताटाला सुद्धा करून घेतले. हे पीठ व्यवस्थित आपलं थंड झालं आहे. त्या टायमाला मी काय करणार आहे, थोडंसं खोबरं सगळ्या साईडनी पसरून घ्यायचं, टेस्ट भारी लागते त्याने त्याच्यामुळं. आणि थोडीशी कोथिंबीर सगळ्या साईडनी पसरून घ्यायची व्यवस्थित अशी, शक्य तेवढी बारीक चिरायची कोथिंबीर. आता आपण काय करणार आहोत, याला कट करणार आहोत सुरीने व्यवस्थित. तुम्हाला जेवढं सेंटीमीटरचे, जेवढे इंचाचे सॉरी कट हवे तेवढे काढून घ्यायचे, मोठे छोटे तुम्हाला ज्याप्रमाणे वडी हवी त्याप्रमाणे असे कट मारून घ्यायचे.
आणि त्याच्यानंतर वड्या अशा राऊंड करायला सुरुवात करायची. एका साईडने करायचं, हळू करायचं, नाहीतर सुरुवातीला थोडंसं तुटतं, टोक असतं तेव्हा, परत नाही तुटत हे. व्यवस्थित काढून घ्यायची. जाड असेल तर मध्ये मध्ये तुटणार, एकसारखं पीठ पसरलं तर नाही तुटणार. तर या पद्धतीने काढून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते पहिली माझी. हे पहा, ही आपली पहिली सुरळीची वडी तयार. सगळ्या मी असंच काढून घेणार आहे आता. चला तर काढून घेते मी. तर मी वड्या काढून घेते सगळ्या. चला तर मी काढून घेते. तर इथे एकदम व्यवस्थित अशा माझ्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम व्यवस्थित झाल्यात. उचलूनसुद्धा दाखवते. हे पहा, फार सुंदर झालेल्या आहेत. तर आता आपण ह्याला तडका बनवून घेणार आहोत. वड्यांसाठी तडका बनवणार आहोत. चला तर मग तडक्याची तयारी करूया. आपण तडका तयार करतोय, त्यासाठी मी इथं तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालंय. त्या टायमाला मी ह्याच्यात मोहरी टाकतेय. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. माझी मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. एक चुटकी हिंग टाकतोय आपण. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यानंतर आपण ह्याच्यात टाकतोय कढीपत्ता. त्या सगळ्या गोष्टीचा तडका एकदम व्यवस्थित होऊ द्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. त्याने थोडासा तिखटपणा येतो आणि टेस्ट पण भारी लागते. तर हा तडका तयार झाला आहे. आता आपण आपल्या खांडवीवर सुरळी वडीवर टाकून घेऊया. वड्या तयार आहे आणि आपण त्याच्यावर तडका टाकणार आहोत. तर या पद्धतीने व्यवस्थित आपण थोडंसं खोबरं टाकणार आहोत. सुरळीची वडी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. वडी करताना किंवा खांडवी करताना पहिली टीप म्हणजे जर तुम्हाला असं वाटलं की माझ्या गुठळ्या होतील बेसनमध्ये किंवा तुम्ही अद्रक मिरची हे बेसन पीठ बनवत असताना टाकत असाल तर ते सरळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. त्याने काय होतं, व्यवस्थित मिक्स पण होतं आणि एक सुद्धा गुठळी होत नाही आणि त्याच्यामुळे बॅटर पण एकदम व्यवस्थित राहतं. दुसरी गोष्ट, मिरच्याचे तुकडे किंवा अद्रकचे तुकडे हे त्याचे तसेच राहतात, तर ते तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळं नाही का बॅटर व्यवस्थित पसरलं जातं आणि तुटत नाही सुरळी वडी करताना, त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तिसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा ताटावर आपण पीठ घेतो तर आधी जेव्हा पीठ झालंय असं वाटतं तेव्हा थोडं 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 काढून घ्यायचं. एकदा काढून घ्यायचं, पसरून घ्यायचं, सुरळी वडी करायचा प्रयत्न करायचा. झाली होत असेल तरच साईडला काढायचं, नाहीतर नाही करायचं. इन केस जरी तुम्ही असं झालं की तुम्ही सगळं पीठ काढलंय आणि सुरळी वडी होत नाहीये, 5-10 मिनटं झाली तरी, तर सरळ पीठ तुम्ही काढून परत हलवूसुद्धा शकता, त्याने काहीच होत नाही. फक्त एकच काळजी घ्यायची, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही.
चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.